भीम सूर्य क्रांतीचा मी पाहिला विधानात, बुद्ध ज्याने दाविला त्या पिंपळाच्या पानात.
विरामचिन्हे आपल्या पुस्तकामध्ये आणि परीक्षेला पण एकूण 11 विरामचिन्ह आहेत. ते 11 विरामचिन्ह आपण एक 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 करून इथे घेणार आहोत. ठीक आहे, व्यवस्थित लक्ष द्यायचं. मग पुस्तकामध्ये धड्यामध्ये जेही विरामचिन्ह असतील किंवा तुम्हाला कसं वाचायचं हे कळणार आहे. पुस्तक वाचत असताना आपण विरामचिन्हाचा वापर करतच नाही, लगेच वाचतच राहतो, वाचतच राहतो, वाचतच राहतो, काही समजत नाही. मला समजणार आहे. आपण वाचतो नुसते शब्द जर वाचत राहिलं तर ते तुम्हाला कळणारच नाही. आलं का लक्षात? विरामचिन्ह म्हणजे काय? वाक्यामध्ये आपण कुठं थांबायचं? आता जर समजा मला इथं साप निघाला, तुम्ही मला इथं साप निघाला असं म्हणून चालेल का मला? इथं हो इथं साप निघाला, चेहऱ्यावर भाव आला की नाही तुमच्या? पण मग तुमच्या चेहऱ्यावर आला तर ते आलेला भाव दिसण्यासाठी तुमच्या वाक्यामध्ये देखील काहीतरी चिन्ह वापरावं लागतं. बापरे किती मोठा साप म्हणतो आपण. हा, किंवा प्रश्न केला, तुझं नाव काय? मी प्रश्न विचारला. मग प्रश्न विचारला तर मी पूर्ण विराम देतो का आपण? नाही. प्रश्न विचारला तर प्रश्नचिन्ह देतो. उद्गार काढला, उद्गार म्हणजे आपल्या मनातल्या भावना व्यक्त केल्या तर आपण काय करतो? उद्गार चिन्ह देतो. आणखी वेगवेगळ्या प्रकारचे विरामचिन्ह आहेत. पूर्णविराम आहे, अर्धविराम आहे, अपूर्णविराम आहे. हे सगळे चिन्ह जे आहेत, विरामचिन्ह जे आहेत, ते आपण एक एक करून घेणार आहोत. पहिला विरामचिन्ह आहे पोरांनो, हा तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे ते. पहिलं विरामचिन्ह आहे, त्याला म्हणतो आपण पूर्णविराम. काय म्हणतो? पूर्णविराम. आता ते चिन्ह कसं असतं हे पण तुम्हाला माहित पाहिजे. पूर्णविराम म्हटलं की तर ते असतं पूर्ण असतं. वाक्य संपलं की असा पूर्णविराम देतात. वाक्य संपल्यानंतर असा पूर्णविराम, वाक्य पूर्ण संपलं मी आता मला शिकवायला आवडते म्हटलं की इथं चिन्ह कोणतं द्यायचं पोरांनो? पूर्णविराम द्यायचं. इथं असं लांबही द्यायचं नाही, काय का इथं देतात, असं लांब नाही द्यायचं, जवळ द्यायचं, बरोबर इथं शब्दाच्या या. कळलं? झालं. दुसरं एक चिन्ह आहे पोरांनो, त्याला म्हणायचं स्वल्पविराम. काय म्हणायचं? स्वल्पविराम. हे सगळं तुम्हाला लिहून पण देणार आहे. स्वल्पविराम, स्वल्पविराम. आता स्वल्पविराम कसं असतं बघा. स्वल्पविराम असतं असं चाटू असतो, चाटू. हे कधी वापरतात? एकसारखेच, एकाच सारख्या अर्थाचे जर शब्द आले तर थोडंसं थांबायचं असेल तर स्वल्पविराम, पूर्ण थांबायचं असेल तर पूर्णविराम. मला चिंच, आंबा, हा सफरचंद, केळी आवडते असं जर मी लिहिलं, मला चिंच, आता हे चिंच झालं की इथं स्वल्पविराम देतात. आंबा, हा केळी हे तिथं देणार. हे कोणतं चिन्ह झालं? स्वल्पविराम. केळी आवडते. यस, कळलं? स्वल्पविराम. दोन चिन्ह झाले आहे आपलं चिन्ह पोरांनो, त्याला म्हणायचं अर्धविराम. अर्धविराम काय म्हणायचं? अर्धविराम. आणि अर्धविराम कसा असतो बघा. बघा, अर्धविराम असतो एक पूर्णविराम आणि त्याच्या खालीच स्वल्पविराम देतात, याला काय म्हणायचं? अर्धविराम. तुला चिन्ह ते. आता दुसरं एक आहे अर्धविरामच्या नंतर अपूर्ण विराम.
अपूर्ण विराम. बघा अपूर्ण विराम कसा असतो, पुस्तकामध्ये पण दिलेलं आहे तुम्हाला. हा अपूर्ण विराम, हे अपूर्ण विराम म्हणलं की दोन पूर्णविराम द्यायचं. अर्धविराम म्हणलं, अर्धा म्हणलं की एक पूर्णविराम आणि खालचा कोणता द्यायचा? स्वल्पविराम. आणि अपूर्ण विराम म्हणलं की दोन पूर्णविराम द्यायचे का खाली, याला म्हणायचं कोणतं आहे? प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्ह कसं असतो माहिती? प्रश्नचिन्ह हे असं झाला प्रश्नचिन्ह. प्रश्न विचारण्यासाठी जो चिन्ह वापरतात त्याला म्हणायचं प्रश्नचिन्ह. कोणतं चिन्ह म्हणायचं? प्रश्नचिन्ह. ठीक आहे, प्रश्नचिन्ह. आता 6 नंबरचा जो आहे ना चिन्ह, लय सोपं आहे ते, त्याला म्हणायचं उद्गार चिन्ह. कोणतं? उद्गार. तुम्हाला आताच मी सांगितलं बघा, उद्गार चिन्ह आत्ता सांगितलं. इथं साप निघाला, तुम्ही म्हणाल का इथं साप निघाला असं म्हणाल का मी? <laughs> किंवा इथं साप निघाला असं बोलेल का मी? अहो इथं साप निघाला असं म्हणतो की नाही? भावना व्यक्त करण्यासाठी जे चिन्ह वापरतात त्याला म्हणायचं उद्गार चिन्ह. आणि उद्गार चिन्ह लय सोपं आहे पोरांनो, अशी रेस मारायची आणि त्याच्या खाली असा पूर्णविराम द्यायचा. रेषेच्या खाली पूर्णविराम आला त्याला म्हणायचं उद्गार चिन्ह. त्याला काय म्हणायचं? उद्गार चिन्ह. उद्गार चिन्ह आता कोणी म्हणायचं नाही मला येणार नाही, सगळ्यांना आलं पाहिजे बरं का, तिसरीच्या वाल्यांना पण. हे उद्गार चिन्ह. कोणतं चिन्ह हे? उद्गार चिन्ह. हे चिन्ह कोणतं आहे? प्रश्न अवतरण चिन्ह. आता याच्यामध्ये दोन अवतरण असतात, एकेरी आणि दुहेरी. हे असे, याला म्हणायचं एकेरी अवतरण चिन्ह, आणि असे दोन लिहिले की याला म्हणायचं दुहेरी अवतरण चिन्ह. याला काय म्हणायचं? एकेरी, एक एक आहे म्हणून याला काय म्हणायचं? दुहेरी अवतरण चिन्ह. म्हणजे एखाद्या शब्दावर जर जोर द्यायचा असेल तर असं 6, हे 6 आणि 9 <laughs> हे झाले 7, 8 नंबरचं कोणतं? संयोग चिन्ह. संयोग चिन्ह म्हणजे काय बघा, संयोग चिन्ह, हे संयोग चिन्ह आहे ना, या संयोग चिन्ह म्हणजे अशी रेसच, दोन शब्द जोडायचे असतील, आई वडील, तर हे आई वडील शब्द आहे ना, आई वडील हे शब्द असं लिहितात, पण या दोघांच्या मध्ये आई आणि वडिलांमध्ये असा एक चिन्ह देतात, त्याला म्हणायचं संयोग चिन्ह. संयोग चिन्ह म्हणजे अशी रेस, दोन शब्दामध्ये अशी रेस असली तिला काय म्हणणार तुम्ही? संयोग चिन्ह. कोणतं चिन्ह? अपसारण चिन्ह म्हणजे काय? वाक्याच्या पुढे जर तपशील द्यायचा असेल, बोलून थोडं थांबायचं असेल, पुढे काहीतरी सांगायचे असतील, खालील प्रश्न सोडवा असा जर मी लिहिलं, खालील प्रश्न सोडवा, हे अपसारण चिन्ह म्हणजे कसं असतं माहितीये का? हे अशी थोडी लांब रेस असते. संयोग चिन्हामध्ये थोडी बारकी रेस असते आणि अपसारण चिन्हामध्ये थोडी लांब लांब रेस असते. ओके, मी जर म्हणलं की खालील प्रश्न सोडवा, खालील प्रश्न सोडवा. तर मग इथं काय देतात पोरांना, कोणतं चिन्ह देतात? अपसारण चिन्ह देतात. असं हे लांब, थोडंसं लांब. हा, हे अवग्रह आहे ना, हे उलटा पाच असतो पोरांना असा, याला म्हणायचं अवग्रह. अवग्रह हे असं चिन्ह म्हणजे एखादा शब्द, एखादा अक्षर जर लांब उच्चारायचं असेल ना, लांब एखादा अक्षर, तर काय वापरायचं, कोणतं चिन्ह? अवग्रह. मी म्हटलं सी सी म्हणलं, छी, मी असं म्हणलं तुम्ही सी म्हणलं का? मी असं नाही, सी असं जर म्हटलं तर ते तिथं पुढे काय लिहायचं पोरांनो, कोणतं चिन्ह लिहायचं? हे हे अवग्रह चिन्ह लिहायचं. सी नुसतं आपण असं म्हणतो का सी? नाही, सी म्हणतो ना, तर त्यावेळी चिन्ह कोणतं वापरायचं? हा, अवग्रह, अवग्रह, अवग्रह. आणि आता हे शेवटी काकपद. काकपद म्हणजे काय? कावळा का? कावळ्याचं पद का? काक म्हणजे, तर काकपद जे आहे ना, तर हे उलटा वाय असतं बघा. हे काकपद हे चिन्ह असतं उलटा वाय. काकपद चिन्ह कसं असतं? उलटा वाय. वाय माहिती आहे तुम्हाला? हे वाय इंग्रजीमध्ये वाय हे असतं, आणि हा उलटा केला की ते चिन्ह झालं काकपद. हे वापरतात कुठं? जर समजा मी म्हणलं माझे नाव संदीप आहे असं लिहायचं होतं मला, माझे नाव संदीप आहे, पण इथं माझे नाव आहेच लिहिलं, संदीप लिहिलं का? ते विसरून गेलं, विसरलं की नाही? मग ह्याला काय करतात असं इथं लिहितात, इथं वाय लिहितात याचा उलटा, आणि इथं लिहितात संदीप. कळलं का? मग आता इथं लिहितात माझे नाव संदीप आहे, मग असं वाचायचं माझे नाव संदीप आहे. कळलं का? जर वाक्यामध्ये आपला एखादा शब्द राहिला तर तो शब्द वरती लिहिण्यासाठी असा वाय, उलटा वाय लिहून जे चिन्ह वापरतात त्याला म्हणायचं का. कळले का? कळले का? हा, नक्की कळले? प्रश्न येणार का आपण? ठीक आहे. आणि हे अर्धविराम. अर्धविराम म्हटलं वरती एक पूर्णविराम देतो आपण, खाली देतो अपूर्णविराम, स्वल्पविराम. 4 नंबरचा विराम कोणता होता आपला? अपूर्णविराम. अपूर्ण विराम. अपूर्ण विराम म्हटला की 2 पूर्णविराम द्यायचे खाली. त्यानंतर 5 नंबरचा विराम होता आपला प्रश्नचिन्ह, आहे की नाही? प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्ह तर माहिती आहे सगळ्यांना, माहिती आहे की नाही? प्रश्नचिन्ह. 6 नंबरचा आपला चिन्ह आहे उद्गार चिन्ह. उद्गार चिन्ह. उद्गार चिन्ह एकदम सोपं आहे. रेस लिहायची, उभी रेस द्यायची, खाली द्यायचं. झालं का? इथं 7 नंबरचं लिहून घेऊ. 7 नंबरचं अवतरण चिन्ह. अवतरण चिन्ह, हे अवतरण चिन्ह आहे ना, अवतरण चिन्ह असतं हे एकेरी अवतरण आणि इथं असतं दुहेरी अवतरण, हे दोन असतात अवतरण चिन्हामध्ये. 8 नंबरचं चिन्ह आहे आपलं संयोग चिन्ह. कोणतं आहे? संयोग चिन्ह. हे दोन शब्द जोडण्यासाठीचं चिन्ह वापरतात, कोणतं? संयोग. अशी छोटीशी रेस असते. 9 नंबरचं चिन्ह आहे आपलं अपसारण चिन्ह. कोणतं आहे रे? अपसारण अपसारण चिन्ह. अपसारण चिन्ह फक्त ही रेस थोडी मोठी असते, कळलं ना? संयोग चिन्हाची रेस लहान असते. 10 नंबरचं चिन्ह आहे पुराण आपलं. कोणतं आहे 10 नंबरचं चिन्ह? सांगा बरं कोणतं होतं? काकपद तर 11 होतं. अवग्रह आहे की नाही? अवग्रह. आणि अवग्रह कसं असते? हा सी है ना, सांगितलं तुम्हाला मी. हे असं याला अवग्रह म्हणायचं. हे चिन्ह कोणतं आहे? अवग्रह. 11 नंबरचं चिन्ह आहे पुराण आपल्याला आपल्या पुस्तकामध्ये दिलेलं हे आहे काकपद. काकपद हे काकपद जे आहे हे उलटा वाय द्यायचे तुम्हाला, उलटा वाय करायचे हे काकपद. ठीक आहे.